महाशिवरात्रीचा उपास तुम्ही करणार आहात का? मग हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. बघा, जेव्हा आपण उपास करतो तेव्हा आपण साबुदाणा, बटाटा, शेंगदाण्याचं कूट असे अनेक पदार्थ एकत्र घेत असतो, बरोबर आहे? किंवा आपण मँगो मिल्कशेक म्हणा, असे दूध आणि फळ एकत्र घेत असतो. यामुळे काय होतं, आपल्या शरीरामध्ये लंघन होण्याऐवजी त्रिदोष आपल्या शरीरातले प्रकुपित होतात. मग हे तुम्ही अवॉइड कसं कराल? तर एकतर तुम्ही साबुदाण्याऐवजी वरी तांदूळ घेऊ शकता की ज्यामुळे कार्बोहायड्रेट्स थोड्या कमी प्रमाणात वाढतील. दुसरी गोष्ट म्हणजे आज दिवसभरात तुम्ही छान गरम पाण्याचे छोटे छोटे सिप घेत राहा, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा थकवा जाणवणार नाही किंवा उपासामुळे होणारी ॲसिडिटी सुद्धा तुम्हाला होणार नाही. आणि शेंगदाण्याचं कूट तुम्ही वापरणार नसाल तर त्याऐवजी तुम्ही खोबऱ्याचा वापर करू शकता, कारण खोबरं हे पित्तशामक सुद्धा असतं. सो उपास करणार असाल तर हे सगळे उपाय नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.